बाळासाहेबांचे शिवसेनेचे एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. उबाठा काँग्रेससोबत गेलेली आहे, आम्ही काँग्रेससोबत जाऊ शकत नाही. आम्ही एकनाथ शिंदेसोबत आहोत. आमची शिवसेना पक्ष आहे, त्याच पक्षावर आम्ही लढणार आहोत. एकही आमदार आमच्या इकडे तिकडे जात नाही. आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे, आमच्याकडनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. शरद पवारांनी परिपक्वता आहे, ते त्यांच्या राजकारणाचा तो भाग आहे. शरद पवार कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणाला देतील कोणीही सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणातले खेळ हे त्यांनाच माहीत असतात. आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी 110 जागेच्या पुढे आहोत, अशी प्रतिक्रिया आमदार संजय गायकवाड यांनी दिली.
चर्चा आहे की उद्धव ठाकरेंच्या गटाला शिंदे गटाचे 20 आमदार आहेत.
आमचे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. उबाठा काँग्रेससोबत गेलेली, आम्ही काँग्रेससोबत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. आमची शिवसेना पक्ष आहे आणि आम्ही त्या पक्षावर सगळे आमदार लढणार आहोत. एकही आमदार आमचा इकडे तिकडे होत नाही.
दुसरा मुद्दा एक, उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे, कसं पाहता?
आमच्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न शरद पवार संदर्भात. अमित शहा बोलले होते की भारतातील राजकारणातले सगळ्यात मोठे सागर जे कोणी असत भ्रष्टाचाराचे तर ते शरद पवार आहेत. तुम्ही कसं पाहताय?
आता खरं तर पवार साहेबांना कोणी समजून घेऊ शकत नाही. आजपर्यंत पवार साहेबांचं राजकारण पण कोणाला कळलेलं नाही आणि ते आमच्यापेक्षा इतके मोठे की आम्ही त्यांच्यावर न बोललेलं बरं.
भाऊ, एक असा प्रश्न आहे की आता बजेट घोषित झालाय आणि विरोधक असा आरोप करतोय की महाराष्ट्राला काही भेटलं नाही, हे मुख्यमंत्र्यांची नामुष्की.
महाराष्ट्राला काय मिळून राहिला आणि महाराष्ट्र जनतेला काय देऊन राहिला हे उभा देश पाहून राहिला आहे. त्याच्यामुळे कोणाच्या आरोपाला आम्ही काही त्याच्यात तथ्य मानत नाही, पण जे काही देशामध्ये सगळ्यात जास्त राज्याला मिळते हे सगळ्यांना माहित आहे.
तो एक प्रश्न, शरद पवार म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, माझं बोट मी कोणाच्या हातात देत नाही. कारण की नरेंद्र मोदी म्हटले होते की शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. यावर बोलले.
काय बोलले?
नरेंद्र मोदी म्हटले होते यापूर्वी की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. त्यावर शरद पवार म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, मी माझं बोट कोणाच्या हातात देत नाही.
नाही, ती त्यांची परिपक्वता आहे आणि त्यांचा राजकारणाचा तो भाग आहे. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील हे कोणी सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणाचे खेळ ते त्यांनाच माहीत असतात.
हो, जागा वाटपाचा काय फॉर्म्युला जवळपास आलाय का?
आम्ही 110च्या पुढे आहोत.
किती किती?
110.